नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर सरोज कोकणे फ्रॉम कोल्हापूर. विद्यार्थी मित्रांनो, मी माझा मागचा व्हिडिओ जो घेऊन आले होते ते अगदी नाशिकमध्ये जे आपले नवीन आज ह्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये मेडिकल कॉलेज चालू होणार आहे त्याच्याबद्दल अगदी डिटेल्समध्ये सांगितलं होतं. आणि आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आयुर्वेदिकमध्ये म्हणजेच बी एम एस या ठिकाणी बी एम एसचे जवळजवळ तीन कॉलेजेस आपले महाराष्ट्रामध्ये चालू होणार आहेत आणि त्यांचा जी आर पण निघालेला आहे. तुम्ही अगदी स्क्रीनवरती पाहू शकता, पूर्णपणे तुम्ही झूम करून पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की अगदी बी ए एम एस अभ्यासक्रम महाविद्यालयाला मान्यता देण्याबाबत असा हा जी आर पूर्णपणे निघालेला आहे. आणि त्या कॉलेजचं नाव पण इथं आहे गोदावरीबाई फाउंडेशन जळगाव. तर हे पूर्णपणे इथे ॲड्रेस आहे आणि डॉक्टर गुणवंतराव सरोदे आयुर्वेदिक महाविद्यालय असं पूर्णपणे दिलेलं आहे. हे जळगावमध्ये आहे कॉलेज. बी एम एस ह्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये चालू होणार आहे. ते महाराष्ट्र शासनाने पूर्ण जी आर दिलेला आहे आणि तुम्ही तारीख पण पाहू शकता पाच आठ दोन हजार चोवीस, पाच तारखेला पूर्ण हा जी आर निघालेला आहे. तर हे पूर्ण पी डी एफ तुम्ही अगदी डिटेल्समध्ये वाचा म्हणजे लक्षात येईल. आणि ते पूर्णपणे इथे बी एम एस आयुर्वेदिक अभ्यासक्रमाला मान्यता दिलेली आहे असं पूर्ण दिलेलं आहे. आणि तिथे इंटेक कितीचा असणार आहे तर शंभर विद्यार्थ्यांचा इंटेक आहे, तर ही पण गोष्ट लक्षात घ्या. हे झालं पूर्ण ह्या कॉलेजचं पूर्ण पी डी एफ आहे, तुम्ही डिटेल्समध्ये वाचा. काही डाऊट असेल तर नक्कीच मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि नेक्स्ट कॉलेज मी तुम्हाला अगदी त्या स्क्रीनवरती दाखवणार आहे कोणतं कॉलेज येणार ह्या वर्षी येणार आहे, त्यांना बी एम एस अभ्यासक्रमासाठी कोणत्या कॉलेजला मान्यता मिळाली आहे. सेकंड कॉलेज आहे डॉक्टर भानुदास डेरे फाउंडेशन, संगमनेर, अहमदनगर या ठिकाणी कॉलेज चालू होणार आहे अहमदनगरमध्ये. आणि doctor Bhanudas Dere college of Ayurveda असं त्याचं नाव असणार आहे. हे पण अगदी जी आर निघालेला आहे महाराष्ट्र शासनाचा आणि पाच आठ पाच तारखेलाच हा जी आर आलेला आहे. तर अगदी पूर्णपणे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, ही पूर्ण नोटीस तुम्ही वाचा म्हणजे लक्षात येईल. आणि ह्या कॉलेजला मान्यता ह्या वर्षी मिळालेली आहे आणि त्या कॉलेजचा इंटेक सुद्धा तुम्ही ते पाहू शकता, हंड्रेड शंभर विद्यार्थ्यांचा इंटेक असणार आहे. ते पूर्णपणे पी डी एफ आहे, अगदी काय काय त्यांचे नियम आहेत त्याचे ला आहेत ते पूर्ण तुम्ही वाचा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आणि मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी डी एफ पण देते म्हणजे तुम्हाला पूर्णपणे ह्याची माहिती मिळेल. आणि थर्ड कॉलेज मी इथं काढलेलं आहे, तुम्ही ते स्क्रीनवरती पाहू शकता. थर्ड कॉलेज पण इथे बी एम एस अभ्यासक्रम महाविद्यालयाला मान्यता देण्याबाबत, तर कुठे आहे? नाशिकमध्ये. ओके, तर कुठल्या कॉलेज नावाने आहे ते यातून तुम्ही इथे पाहू शकता स्क्रीनवरती. अगदी मायनॉरिटीचं हे कॉलेज आहे, म्हणजेच आपलं मुस्लिम मायनॉरिटीसाठी मुलींसाठी हे असणार आहे. जे आपले मुस्लिम बांधव आहेत महाराष्ट्रातून तमाम त्या विद्यार्थ्यांसाठी हे खूप अगदी अपॉर्च्युनिटी चांगली आहे. आणि नवीन हे नाशिकमध्ये बी एम एस कॉलेज ह्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये चालू होणार आहे. ह्याला पण महाराष्ट्र शासनाने अगदी ह्यावेळेस जी आर त्यांनी दिलेला आहे, ग्रीन सिग्नल दिलेला आहे आणि डेट पाच आठ चोवीस असं पाहू शकता तुम्ही. हे सुद्धा तुम्ही पी डी एफ पूर्ण अगदी या मायनॉरिटी कॉलेजचं तुम्ही नाशिकमध्ये जे चालू होणार त्याच्याबद्दल पाहू शकता. आणि त्याचा इंटेक पण दिलेला आहे, साठ विद्यार्थ्यांचा इंटेक असा दिलेला आहे. ते पूर्णपणे पी डी एफ तुम्ही वाचा म्हणजे लक्षात येईल. अगदी ज्या काही मुलांना अडचण असेल तरी नक्कीच मला कॉल मेसेज करून विचारू शकता. आणि समजा तुम्हाला जर एम बी बी एसला जर थोड्या मार्काने तुमचा चान्स जात असेल तर तुम्ही या आयुर्वेदिक कॉलेजचा नक्कीच विचार करू शकता. आणखीन हे तीन कॉलेजेस आलेले आहेत, तर त्याचा जी आर आलेला आहे आणि चौथं कॉलेज कोल्हापूरमध्ये कागल या ठिकाणी येणार आहे, त्याचाही जी आर लवकरच येईल. तर जसं त्याची नोटिफिकेशन येईल तेव्हा मी तुम्हाला नक्कीच माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ज्या काही मुलं नवीन असतील आपल्या यूट्यूब चॅनलला त्यांनी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये काही अडचण येणार नाही आणि रोजचे माझे अपडेट्स तुम्हाला पाहायला भेटतील. तर अगदी एम बी बी एस एक नाशिकमध्ये आणि बी एम एसचे जवळजवळ तीन कॉलेजेसचा मान्यता मिळालीच आहे आणि चौथं येणार आहे कोल्हापूर कागल या ठिकाणी. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स नातेवाईकांना पण हा व्हिडिओ सेंड करा, जेणेकरून त्यांना ह्याचा फायदा होईल. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.